मध्य प्रदेशातील हे प्रकरण आहे. जयपूर पोलीस आयुक्तालयात एक महिला रडत आली. प्रतिमा नवकूर असं तिचं नाव. ती महाराष्ट्रातील रहिवासी आहे. दोन हजार वीसमध्ये प्रतिमा लॉकडाऊनच्या काही दिवस आधी एका कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी जयपूरला आली होती. त्या दरम्यान प्रतिमा तिथंच अडकली. या काळात प्रतिमानं तिथं राहण्यासाठी फ्लॅट घेतला आणि मग जिम जॉईन केली. या जिममध्ये तिची भेट जिम ट्रेनर आरिफ इनायतशी झाली, ज्यानं तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. प्रेमामुळं प्रतिमानं धर्म बदलला आणि आरिफशी लग्न केलं. आरिफनं लग्नापूर्वीच आपल्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप तरुणीनं केलाय. यानंतर दोघांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी औपचारिकपणे लग्न केलं. आरिफनं तिचा धर्म बदलला, तिला बुरका घालून नमाज पडायला लावू लागला, पण तिचं नाव बदललं नाही. प्रतिमाला नंतर याचं कारण समजलं. आरिफनं तिची मुंबईतील वडिलोपार्जित मालमत्ता कवडीमोल भावानं विकली आणि पैसे हडप करण्यासाठी तिच्यावर दबाव टाकला. मुलीच्या म्हणण्यानुसार पैसे न दिल्याच्या बदल्यात त्यानं तिला घटस्फोटाची धमकीही दिली. प्रमिला सध्या डेंग्यूनं त्रस्त आहे. त्यांची अडीच वर्षाची मुलगीही आजारी आहे. मात्र आरिफनं तिच्यावर किंवा तिच्या मुलीवर उपचार केले नाहीत, तसेच त्यांना कोणताही खर्च दिला नाही. उपचारासाठी पैसे देण्याऐवजी आरिफ तिच्यावर सतत पैसे उकळण्यासाठी दबाव टाकत होता. आरिफ आधीच विवाहित होता, त्याला पाच मुलं होती, ज्याबद्दल तिला लग्नापूर्वी काहीच माहिती नव्हती, असंही ती म्हणाली. तरुणीनं हवा महलचे आमदार बालमुकुंदाचार्य यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आपली कहाणी आमदाराला सांगितली. आरिफनं कट रचून तिच्याशी लग्न केलं आणि जाणून बुजून नाव बदललं नाही, असा आरोप तरुणीनं केलाय. मुलीला अतिरिक्त आयुक्त कुंवर राष्ट्रदीप यांच्यासमोर हजर करून तक्रार दाखल करण्यात आली. तरुणीनं सांगितलं की राजकीय प्रभावामुळे तिच्या पतीनं तिला शास्त्रीनगर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवू दिली नाही. इथं आमदार बालमुकुंद सांगतात की अशा प्रकारे लव जिहाद करून हिंदू मुलींना फसवलं जात आहे. त्यानंतर त्यांचे तुकडे करण्यात आल्याच्या अनेक घटना समोर येतात. या प्रकरणाची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी प्रथमदर्शनी मुलीचे आरोप गांभीर्यानं घेत तिला सुरक्षा पुरवण्याचे आदेश दिले.